सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आर्या कॉलेजमध्ये नव्यानं दाखल झाली होती. गोंडस चेहरा, डोळ्यात एक चमक आणि तोंडात कायम काहीतरी टोचून बोलायची सवय. पहिल्याच आठवड्यात ती फ्रेशर पार्टीच्या तयारीसाठी जबाबदार ठरली. त्याचवेळी आयुष तिसऱ्या वर्षाला होता. कॉलेजमध्ये त्याचं नाव होतं हुशार, जबाबदार आणि सगळ्यांपासून थोडं दूर राहणारा. "हे बॅनर नीट लावा ना," आर्या रागात म्हणाली. आयुष जवळ येऊन शांतपणे म्हणाला, "थोडं सौम्य बोलता येत नाही का? इथे कोणी तुझा नोकर नाही." "अरे काय तू!" आर्या त्याच्यावर तोंड वाकडं करत पुढे गेली. पण तिच्या मनात काहीतरी चिवचिवायला लागलं होतं. या मुलाचं शांत वागणं, डोळ्यातली गंभीरता काही वेगळं होतं. नंतर काही दिवस जिथे जिथे आयुष असेल तिथे आर्या तिथं काही ना काही कारणाने भिडत असे. प्रोजेक्टमध्ये, फेस्टमध्ये, कॅन्टीनमध्ये. पण त्यांची भेट म्हणजे एक छोटं युद्धच होई. "तुम्ही सिनियर आहात म्हणजे सगळ्यावर हुकूम?" आर्या. "तुम्ही फ्रेशर आहात म्हणजे उगाचच बडबड करायची परवानगी?" आयुष. हे टोमणे टाकणं म्हणजे त्यांना त्यांच्या दिवसाची सुरुवात झाली जणू. पण त्या भांडणात एक अनोखं आकर्षण होतं आणि कॉलेजच्या गप्पांमध्ये हे दोघं कॉलेज कपल म्हणूनही चर्चेत आले. एकदा कॉलेज ट्रिपला सगळे सह्याद्रीला गेले. आर्या आणि आयुष एकाच टीममध्ये होते. टास्क, खेळ, स्वयंपाक सर्व काही मिळून. त्या दिवशी रात्री तंबूत बसून दोघं गप्पा मारत होते. पहिल्यांदाच त्यांचं भांडण सोडलं गेलं. "तुला खरंच वाटतं का मी घमंडी आहे?" आयुषने विचारलं. आर्या हसली. "नाही, फक्त जास्त शांत आहेस. मला वाटतं कधी कधी जोरात हसावं लागतं." त्या रात्री त्यांच्यातील भिंत ओसरत गेली. पहिल्यांदा दोघे मनापासून हसले आणि दोघांच्याही मनात एक हलकीशी क्लिक झाली. सगळं सुरळीत चालू होतं, पण नातं अजून स्पष्ट नव्हतं. एकदा आर्या कॉलेजच्या एका मित्रासोबत कॅफेमध्ये होती. आयुषने ते पाहिलं. त्याच्या मनात संशयाची धार आली. त्याने तिला थेट विचारलं, "तो कोण होता?" "तुला काय करायचं?" आर्या रागाने. "म्हणजे तुला काहीच वाटत नाही?" आयुष थोडा थरथरत बोलला. "का वाटावं? आपण काही प्रेमात नाही." तिचं हे वाक्य त्याच्या मनात खोल गेलं. त्याने नंतर तिला काहीच मेसेज केला नाही. काही दिवस दोघे एकमेकांना टाळत राहिले. आर्याच्या मनात बेचैनी होती. ती कधी स्वतःवर चिडायची, कधी त्याच्या आठवणी काढून हसायची, कधी अचानक डोळ्यात पाणी यायचं. शेवटी तिने ठरवलं, पुरे झालं. तिला त्याच्याशी स्पष्ट बोलायचे. कॉलेजच्या फेस्ट दिवशी ती त्याच्यासमोर आली. "तू मला मिस करतोस का?" ती सरळ विचारते. आयुष डोळे वर करून तिच्याकडे पाहतो. त्याचा शांत चेहरा हलका हसतो.
अगं, फक्त मिस नाही, लव्ह you सुद्धा म्हणावंसं वाटतं." आर्याच्या डोळ्यात पाणी, पण हसूही होतं. "मग मी सांगते, मी सुद्धा लव्ह you म्हणते आणि भांडणसुद्धा मीच करणार." ती उड्या मारते. त्यांचा प्रेमप्रसंग जाहीर झाला. कॅन्टीनमध्ये, क्लासमध्ये प्रत्येकजण आता त्यांना "अरे आयुष आर्या, स्वीट कपल" म्हणू लागले. आता त्यांच्या भांडणामध्येही एक वेगळी मजा असायची. "तुला काय वाटतं, मी नेहमी चुकीचीच असते?" आर्या रागाने. "हो, पण तरी मी तुझ्यावर प्रेम करतो." आयुष हसत. कधी ती त्याच्या आवडीचे सँडविच आणायची, तर तो तिच्या परीक्षेसाठी रात्री अभ्यास शिकवायचा. कॉलेज संपायला येत होतं. दोघांनाही आपापली करिअर प्लॅन करायची होती. पण एक गोष्ट मात्र ठरली, आपण जिथे जाऊ एकत्र राहायचं. आयुष पुण्यात नोकरीस लागतो. आर्यासुद्धा तिथेच पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी प्रवेश घेते. त्याने एक छोटा फ्लॅट भाड्यानं घेतला. त्यांची स्वप्नांची सुरुवात. एका दिवशी आर्याला ताप आला होता. आयुष ऑफिसमधून घाईने आला. तिच्यासाठी सूप केलं, औषध आणलं. ती त्याच्याकडे पाहून म्हणाली, "तू इतका चिडचिडा असतोस, पण तुझं प्रेम इतकं गहिरं आहे. कारण तू आहेस म्हणून मी मी आहे." आयुषने तिचा हात हातात घेतला. त्या रात्री दोघांनाही काहीतरी न बोलता एकमेकांच्या कुशीत झोप घेतली. शांत, सुरक्षित आणि प्रेमळ. 4 वर्षांनी दोघं स्थिर झाले. एक दिवस आयुष आर्याला एका झाडाखाली घेऊन गेला, जिथे पहिल्यांदा त्यांचं भांडण झालं होतं. "याच जागेवर मला सांगायचं आहे, तू माझ्या आयुष्यातील सगळ्यात खास व्यक्ती आहेस. मला तुझ्यासोबत आयुष्यभर भांडायचं आहेस आणि त्यात प्रेम दडलेलं असावं." त्याने अंगठी काढली आणि तिच्या हातात घातली. आर्याच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. "हो, कारण तु तूच आहेस." ती त्याच्या मिठीत शिरली. लग्नानंतर आयुष आणि आर्या पुण्यातच त्यांच्या लहानशा 1 BHK फ्लॅटमध्ये राहायला लागले. तोच फ्लॅट जिथे त्यांनी कॉलेज संपताना भाड्यानं राहत राहत सुरुवात केली होती. पण आता ते नवरा बायको झाले होते. "हे बघ आर्या, सकाळी चहा मी करतो, पण संध्याकाळी तू पोहे करायचे." आयुष नेहमीसारखं सगळं अचूक ठरवणारा. "अरे तू बघ काय, आता तू नवरा झालास म्हणजे बॉस थोडाच." आर्या मिश्किलपणे हसत. त्यांचं सहजीवन म्हणजे नेहमी एक मस्ती, एक चिडचिड आणि अखेरीस एक उबदार मिठी. एकदा आर्यानं सगळी भांडी सिंकमध्ये तशीच ठेवली होती. आयुष ऑफिसमधून दमून आला आणि पाहिलं ही संपूर्ण किचन अस्ताव्यस्त. "हे काय, तू दिवसभर घरी होतीस तरी?" "ओय हॅलो, मी घरी होतीस म्हणजे आराम करत होते. तुझ्यासारखं मीही दमते, समजलं?" दोघांचं भांडण इतकं वाढलं की ती तिची पर्स घेऊन बाहेर पडली. पण अर्ध्या तासातच ती परत आली. "चल, आपण दोघे मिळून आवरूया."
पण तू चहा करतोस?" ती त्याच्याकडे बघून हसली. त्याने तिचा हात हातात घेतला. "आणि तुझ्यावर अजूनही जास्त प्रेम करतो." रात्री दोघं झोपायच्या आधी उशा एकमेकांवर फेकणं, पंख्याचं रिमोट लपवणं आणि गुदगुल्या करणं हे त्यांच्या रोजच्या सवयी झाल्या होत्या. "तू मला अजूनही आयुष भाऊ म्हणतेस का डोक्यातून?" तो सहज हसत विचारतो. "हो, पण आता फक्त माझेच आयुष भाऊ." ती त्याला मिठीत मारते. त्यांचं नातं आता शारीरिक जवळीकपेक्षा भावनिक पातळीवर जास्त गहिरं झालं होतं. एक दिवस आर्या अचानक गप्प होती. तिचा चेहरा गंभीर होतो. आयुष काळजीत पडला. "आर्या, काही झालंय का?" तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण ओठांवर हसू. "मी प्रेग्नंट आहे." क्षणभर तो गप्प. मग तिच्या गालावर हळूच किस घेत तो म्हणाला, "आर्या, आता आपलं प्रेम एका छोट्याशा जीवात उतरणार." ते दिवस दोघांसाठी खास होते. आयुष जास्त काळजी घेऊ लागला. रात्री 2 वाजता पाणी लागलं तरी तो उठून गेला. ती काहीतरी विचित्र खात होती तरी त्याने कधीच तक्रार केली नाही. गर्भधारणेच्या 9 महिन्यात त्याने लहानसा कोपरा सजवला. टेडी, रंगीत भिंत, झुला आणि खूप काही. ते दोघं आता मिठीत एकमेकांपेक्षा जास्त लहानशा जीवासाठी जागत होते. आर्या एक दिवस म्हणाली, "माझा स्वभाव अजूनही हट्टी आहे, पण तुझं प्रेम मला बदलतंय." आयुष तिच्या पोटावर हात ठेवून म्हणाला, "आपलं प्रेमच आपल्याला मोठं करतंय." एक रात्री आर्याची तब्येत बिघडली. रक्तदाब वाढलेला. तिला हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं. आयुष एक क्षण तिच्यापासून दूर गेला नाही. "डॉक्टर, काहीही करा, माझ्या आर्याला आणि माझ्या बाळाला काही झालं तर मी..." डॉक्टर म्हणाले, "शांत राहा, आम्ही दोघांचीही काळजी घेऊ." ती रात्र त्याच्यासाठी सर्वात मोठी परीक्षा होती. तो एका बेड शेजारी फक्त देवाचं नाव घेत बसून होता. "तु तूच आहेस. आणि आमचं बाळही." सकाळी 5 वाजता बाळाचा रडण्याचा आवाज आला. एक नाजूक, छोटंसं बाळ त्याच्या हातात दिलं गेलं. तो रडला, हसला आणि थरथरत म्हणाला, "माझं बाळ, आपली ओळख." आर्या खिडकीजवळून हसत म्हणाली, "हे बघ, हाच आहे आपल्या भांडणाचा निष्कर्ष आणि प्रेमाचा पूर्णविरामही." तो तिच्या कपाळावर हात ठेवून म्हणाला. त्यांनी बाळाचं नाव ठेवलं अद्वैत. अद्वैत म्हणजेच अद्वितीय. कारण हे प्रेम, हे नातं, हे बाळ एकमेवच होतं. रोज सकाळी बाळाचं गुणगुणणं, आर्याचं गोड रागवणं आणि आयुषचं चहा करताना गाणं म्हणणं. आयुष्य इतकं सुंदर असेल असं कधीच वाटलं नव्हतं. एक दिवस आर्या आपल्या डायरीत लिहित होती, "माझं प्रेम आयुषवर अजूनही वाढतंय. तो शांत आहे, मी वादळ. पण हे वादळ त्याच्याच मिठीत शमतं. आता आमचं प्रेम आपलं झालंय, कारण तु तूच आहेस." कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.